नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत उषा विश्वास साळवे, राहणार गेवराई हे कुटुंब आहे. या ताई आहेत, त्यांना 13 वर्षानंतर मुलगी झालेली आहे आणि दिवाळीच्या मुहूर्तावर त्यांच्या घरात कन्यारत्न आलेलं आहे. हा जो त्यांचा प्रवास आहे अपत्य नसल्यापासून ते अपत्य प्राप्तीपर्यंतचा कसा झाला, आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊया. दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
कोण आहे? विश्वास भाऊसाहेब साळवे, राहणार शकटा, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
आमचे इथे मामा राहतात इथं सुतगिरणीजवळ, तर त्यांच्याकडून आम्हाला माहिती भेटली शिंदे सरांची. मग आम्ही सरांशी समोरासमोर भेटून मार्गदर्शन घेतले आणि त्यांनी योग्य मार्गदर्शनाने आम्हाला इथं स्टेटमेंट सुरू केले असता आम्हाला इथे कन्यारत्न प्राप्त झाले आहे.
तुम्हाला विश्वास दिला. येस सर. याच्या आधी तुम्ही 13 वर्षामध्ये खूप मोठा कालावधी, याच्या आधी खूप ठिकाणी दाखवलं असेल आणि भरपूर पैसा वेळ खर्च केला.
हो, भरपूर जागेवर आम्ही स्टेटमेंट 2-3 वेळेस घेतले आहे, पण आम्हाला तिथं काय गुण आला नाहीये आणि शिंदे सरांची भेट झाली तर आम्हाला समाधान आहे.
ज्यावेळेस तुम्हाला कळलं 13 वर्षानंतर तुम्ही बाबा झालात, कसं वाटलं तुम्हाला त्यावेळेस?
एकदम व्यवस्थित वाटले आणि खुशीत पूर्ण घरामध्ये आनंदी आनंदी.
आनंद एकदम. बरोबर.
ठीक आहे.
ताई, तुम्ही 13 वर्षानंतर आई झालात, तुमचं कुटुंब पूर्ण झालं, स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटलं तुम्हाला?
हो. हो, छान वाटलं.
आणि आधीचे दिवस कसं होते?
वाईट वाटत होतं.
ज्यावेळेस बाळ नव्हतं त्यावेळेस कसं वाटत होतं?
हो, वाईट वाटत होतं.
दुःखी जीवन होतं.
दुःखी होतं.
बरोबर. आता पूर्ण आनंद आहे.
हो.
मॅडम, तुम्ही काय?
पेशंटनी 13 वर्षापासून भरपूर ट्रीटमेंट केली. बॉम्बे, नाशिक, संभाजीनगर भरपूर ठिकाणी दाखवलं, पण त्यांना कुठंच यश आले नव्हते. पण पाहुण्यामार्फत त्यांना आपल्या मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती भेटली. त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घालून आज त्यांचं म्हणजे ट्रीटमेंट केली, योग्य भेट करून त्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट केली. त्यांना व्यवस्थितपणे आज सुखरूप कन्या पण प्राप्त झालेली आहे आणि आज आम्ही ह्या पेशंटचा डिस्चार्ज करतो. कारण ज्यावेळेस सरांनी यांची ट्रीटमेंट सुरू केली त्यावेळेस पेशंटला भरपूर काही म्हणजे काही समस्या होत्या, म्हणजे जसं पीसीओडीचा प्रॉब्लेम्स, त्यानंतर अजून इंटरमिडिएट थिंकनेस, ह्या सगळ्या गोष्टी सरांना आढळून आले होते. तरीही सरांनी योग्य ती ट्रीटमेंट ह्या पेशंटला दिली आणि आज ते 13 वर्षानंतर आई बाबा झाले आहे आणि पेशंटला खूपच आनंद आहे ह्या गोष्टीचा.
शेवटी मित्रांनो, या कुटुंबाला मी आणि परिवाराच्या वतीने खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.